अनेक वेगवेगळ्या एस टी स्टँडचे इथे आपण उभा करतोय, नेमकं त्याचं प्रयोजन काय आहे, त्याचा फायदा?
एस टी महामंडळाच्या राज्यामध्ये सर्व ठिकाणी फार मोठ्या प्रमाणात जमिनी आहेत. काही ठिकाणी एस टीचे स्टँड आहेत, काही ठिकाणी वर्कशॉप आहेत, काही ठिकाणी डेपो आहे आणि काही तर संभाजीनगरसारख्या ठिकाणी जवळजवळ एकशे बारा एकर ही मोकळी जमीनसुद्धा एस टी महामंडळाच्या ताब्यामध्ये त्या महसूल मंत्र्यांनी त्यावेळेस दिलेली आहे. त्यामुळे अशा जागा ज्या आहेत, ज्या पडीक जागा आहेत, ज्यावर सौर ऊर्जेचा प्रकल्प जर राबवला तर एस टी महामंडळाला फार मोठ्या प्रमाणात फायदा होऊ शकतो. साधारणतः पंधरा मेगावॅट हा वीज जी आहे ती एस टी महामंडळाला लागत असते, परंतु आम्ही जे प्रकल्प तयार केले आहे त्या प्रकल्पामध्ये अंदाजे तीनशे मेगावॅट वीज आम्ही कमवू शकतो, मिळवू शकतो ह्या विविध योजनेच्या माध्यमातून होणाऱ्या प्रकल्पातून. आणि त्याचबरोबर भविष्यामध्ये ज्या आम्हाला एस टी महामंडळाच्या इलेक्ट्रिक बसेस आहेत त्यासाठी सुद्धा जवळजवळ दोनशे ऐंशी मेगावॅट वीज आम्हाला लागणार आहे. ती जर आम्ही एम एस सी बीकडनं खरेदी केली तर एक हजार कोटीपेक्षा जास्त खर्च आम्हाला त्यासाठी लागू शकतो, परंतु तीच जर आम्ही निर्माण केली तर अतिशय कमी दरामध्ये आम्हाला ती वीज मिळेल आणि त्यामुळे जवळजवळ एक हजार कोटी रुपये एस टी महामंडळाचे वाचणार आहे. संबंधित ठेकेदाराला विचारणा केली असता एस टी महामंडळाला जर माफक दरामध्ये त्यांना वीज दिली तर ठेकेदारसुद्धा आमच्याकडून वीज घ्यायला तयार आहे. त्यामुळे अतिशय फायद्याचा हा प्रकल्प राज्य शासनाच्या आणि केंद्र शासनाच्या काही अनुदान स्वरूप येणाऱ्या यो योजनांमधून किंवा एस टी महामंडळाच्या पी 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 तत्वावरील धोरणांमुळे आम्हाला हा अतिशय मोठ्या प्रमाणात एक हजार कोटी रुपयाचा प्रकल्प आम्ही साकार करतोय आणि त्यासाठी लवकरात लवकर निविदा प्रक्रियासुद्धा राबवत आहे. जेणेकरून महाराष्ट्रामध्ये एस टी महामंडळ कसं सक्षम होईल आणि वारंवार आम्हाला सरकारकडे विविध योजनांच्या माध्यमातून जी काही निधीची मागणी करावी लागते ती निधीची मागणी करता येणार नाही. एस टी महामंडळ सक्षम करण्यासाठी एस टी महामंडळानं हा निर्णय घेतलेला आहे आणि लवकरच म्हणजे निविदा प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे, लवकरच ही निविदा प्रक्रिया अंतिम टप्प्यात येईल आणि एस टी महामंडळाचा सुमारे एक हजार कोटी रुपयाचा फायदा होणार.
साधारणतः किती एस टीच्या जागेवर हा पी पी स्वरूपात?
हा आता आमच्याकडे ज्या जागा उपलब्ध आहेत त्यापैकी सहाशे एकर जागेवर आम्ही हा प्रकल्प उभारतोय. एस टी महामंडळाचं जे डेपो आहे, जे एस टी स्टँड आहे त्यावर छतावर काही ठिकाणी प्रकल्प आम्ही उभारतोय. तर एस टी महामंडळाच्या ताब्यातील आरक्षित जे भूखंड आहे ते जे मोकळे आहेत त्या ठिकाणी काही काही ठिकाणी अतिक्रमण होण्याची शक्यता सुद्धा नाकारता येत नाही. त्या ठिकाणी जर हा प्रकल्प उभा केला तर निश्चितपणे एस टी महामंडळाला त्याचा फायदा होऊ शकेल.
साहेब, दुसरं की आता आपल्या मन आपल्या आमदार जे आहेत सुर्वे, प्रकाश सुर्वे साहेबांचा एक विधान फार चर्चेत आहे आणि त्यावरून आता मनसे खूप आक्रमक झाले. त्यांचं म्हणणं आहे की मराठीविषयी द्वेष यांच्या मनातला आता उफाळून आल्याचं दिसून येतं.
बघा, आमदार प्रकाश सुर्वे हे कार्यक्षम आमदार म्हणून गेल्या अनेक टर्मपासून म्हणजे जवळजवळ गेल्या तीन टर्म ते त्या भागाचे आमदार आहेत, त्या भागाचं प्रतिनिधित्व करतायत. काल हिंदी भाषिकांच्या मेळाव्यामध्ये काहीतरी त्यांच्या तोंडून चुकून काहीतरी शब्द एक बाहेर पडलाय. शेवटी मराठी भाषा आहे किंवा हिंदी भाषा आहे, जशी वळवावी तशी वळते आणि त्यानुसार त्यांच्या तोंडातून शब्द बाहेर पडल्यानंतर त्यांनी त्याबद्दलची माफी मागितलेली आहे, दिलगिरी व्यक्त केलेली की अशा पद्धतीची भाषा चुकून माझ्या तोंडून आलेली आहे, तर त्याबद्दल त्यांनी दिलगिरी केलेली आहे. त्यामुळे त्यावर पडदा पडलेला आहे. प्रकाश सुर्वेने एकदा माफी मागितली म्हटल्यानंतर तो पडदा पडलेला असताना मनसे त्यामध्ये जर राजकारण करत असेल तर निश्चितपणे चुकीचं आहे. मनसेनं अनेक विषय आहेत त्या विषयामध्ये राजकारण करावं, परंतु प्रकाश सुर्वेसारख्या कार्यक्षम आमदारावर बोट ठेवण्याची त्यांची काही क्षमता नाही आहे. निश्चितपणे प्रकाश सुर्वेंनी जी जे बोललेले आहे ते चुकीचं आहे असं त्यांचं स्वतःचं मत ठरल्यामुळे त्या विषयाचं राजकारण करता कामा नये.
अ, सर, दुसरीकडे अ, काल एन सी पी अजितदादांच्या पार्टीची आढावा बैठक सुरू आहे. तिथे असा एक अनेक पदाधिकाऱ्यांचा सूर आला, विशेषतः मराठवाड्यातल्या, की अनेक ठिकाणी शिंदे शिवसेनांबरोबर आपण एकत्र जायला नको, भाजप एक वेळ चालेल, असं सूर मुळात कशामुळे उमटलं?
बघा, राज्यामध्ये विविध ठिकाणी शेवटी तीन पक्ष एकत्र आहेत, भारतीय जनता पक्ष, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अजित पवार गट. आता भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेची ही युती गेल्या अनेक वर्षापासून शिवसेना प्रमुख आदरणीय बाळासाहेब ठाकरे, प्रमोद महाजन, गोपीनाथ मुंडे ह्या सर्वांनी मिळून केलेली आहे, हिंदुत्वासाठी केलेली ती युती आहे. परंतु राज्यातील काही घडामोडींमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसबरोबर आम्ही सत्तेमध्ये आहोत. गेल्या सत्तेच्या मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे साहेब असताना सुद्धा अजित पवार यांचा पक्ष आमच्याबरोबर होता. आताही मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस असताना ते आमच्याबरोबर आहेत. त्यामुळे तीन पक्ष जर वेगवेगळ्या भूमिकेचे असतील आणि एकत्र जर आले असतील तर त्या ठिकाणी खालच्या ज्या कार्यकर्त्यांमध्ये थोड्याफार प्रमाणात वादविवाद, संभ्रम हा असतोच, परंतु शेवटी मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, अजितदादा पवार आणि एकनाथ शिंदे साहेब जो निर्णय घेतात तो निर्णय आम्हाला तिन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांना असू द्या किंवा आमदार मंत्र्यांना असू द्या लागू होतो. त्यामुळे खालच्या थरावर काही चर्चा जरी झाली तरी अंतिम निर्णय हा पक्षश्रेष्ठी म्हणून हे तिन्ही नेते घेत असतात आणि तिघांनी घेतलेले निर्णय आमच्यासाठी अंतिम आहेत.